पलूस येथे एका दुकानात चोरी व साहित्याचे नुकसान केल्याप्रकरणी न्यायालयाने एकास दोषी ठरवले. तीन वर्षाचा सश्रम कारावास व चार हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठवली आहे. दंड न भरल्यास एक महिना साध्या कैदेची शिक्षा सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रोहित अशोक कांबळे वर्ष बत्तीस, राहणार पलूस, सध्या राहणार इस्लामपूर, हा दोन हजार तेरामध्ये पलूसमध्ये विजय रामचंद्र नलवडे यांच्या कपड्याच्या दुकानात कामाला होता. त्यावेळी रोहितच्या हातातून नलवडे यांच्या मुलाच्या अंगावर रंग सांडला. नलवडे यांनी रोहित याला जा त्याचा जाब विचारला. त्याचा राग मनात धरून रोहितने काम सोडले. त्यानंतर महिनाभराने पुन्हा पलूसमध्ये आला. नलवडे यांच्या कापड दुकानाच्या बाजूलाच त्याचे रंगाचंही दुकान आहे. त्याच्या छताचा पत्रा उचकटून रोहितने आत प्रवेश केला. तेथील साहित्याची मोडतोड केली. तेथील वेगवेगळे रंग घेतले व ते कापड दुकानात नेऊन नव्या कोऱ्या कपड्यावर टाकले. यामध्ये नलवडे यांचे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. जाताना रोहितने सतरा हजार रुपयांची रोकडही चोरली. याबाबत नलवडे यांनी पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी तपासाअंती पलूस न्यायालयात खटला दाखल केला. त्याचा निकाल सोमवारी लागला. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी I Y Khan यांनी आरोपी रोहित याला शिक्षा सुनावली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके, न्यायालयातील अंमलदार मनीषा पाटील, डी एम बुधावले यांनी तपास केला.